आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. आज आपल्या इथं प्रदीपजी मिश्रा यांची 6 तारखेला, 6 जून शिवपुराण आपण घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही महिलांनी रुद्र अभिषेक ठेवलेला आहे. तर ते रुद्र अभिषेक 6 तारखेला शिवपुराण आहे, पण 7 तारखेपासून आहे. 7 ते आपण 11 तारखेपर्यंत हे शिवपुराण घेणार आहे आणि टायमिंग सकाळी 9 ते 10 राहणार आहे. तर सर्व महिलांनी आम्हाला ह्या रुद्र अभिषेकसाठी साथ द्यावे आणि सहकार्य करावे ही मी सगळ्यांना नम्र विनंती करते. आणि त्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर सौ नंदा लाहोटी, सौ ज्योती चंदक आणि सौ सुनीता बजाज आणि स्मिता लाहोटी, आम्ही ह्या चौघी जणी आहे त्याच्यात. आणि तुम्हाला आम्ही त्याचा मॅटर सुद्धा पाठवू आणि पत्रिका सुद्धा देऊ. तर त्या ह्याच्यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा आणि ह्या रुद्राभिषेकसाठी आम्हाला सर्वांनी मदत करावी. आणि रुद्राभिषेकसाठी तुम्ही कपल सुद्धा बसू शकता आणि सिंगल सुद्धा बसू शकता. धन्यवाद.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.